महाड तालुक्यातील रायगड व रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेवरील वराठी गावात महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या निधीतून करण्यात आलेली कामे भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडली आहेत. येथील नव्याने बांधलेली जेटी आणि अंतर्गत रस्त्यांचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून मेरीटाईम बोर्डाचे कोट्यवधी रुपये पाण्यात गेल्याचा गंभीर आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. ठेकेदार आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अभद्र युतीमुळे जनतेचा पैसा वाया जात असल्याची चर्चा सध्या परिसरात सुरू आहे. सावित्री खाडीकिनारी मासेमारी आणि प्रवाशांच्या सोयीसाठी बांधण्यात आलेल्या जेटीची 1.5 वर्षातच दुरवस्था झाली आहे. या कामाला आतापर्यंत सलग 4 वेळा तडे गेले आहेत. प्रत्येक वेळी तक्रार झाल्यावर ठेकेदाराकडून केवळ सिमेंटची तात्पुरती मलमपट्टी करून वेळ मारून नेली जात आहे. निकृष्ट बांधकामामुळे मच्छीमार आणि बोटीतून प्रवास करणाऱ्या नागरिकांचा जीव धोक्यात आला असून एखादी मोठी दुर्घटना घडण्याची वाट प्रशासन पाहत आहे का, असा संतप्त सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. जेटीसोबतच गावात करण्यात आलेल्या अंतर्गत सिमेंट काँक्रिटीकरणाचाही पुरता बोजवारा उडाला आहे. 6 महिन्यांपूर्वी झालेला हा रस्ता पहिल्याच पावसात वाहून गेला. गणेशोत्सवापूर्वी रस्ता दुरुस्त करण्याचे आश्वासन ठेकेदाराने दिले होते. मात्र निवडणुका जाहीर होताच मतदारांना दाखवण्यासाठी केवळ सिमेंटचे पाणी ओतून दिखावा करण्यात आला. सद्यस्थितीत रस्त्यावरील खडी बाहेर आली असून वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. निवडणुकीच्या काळात मतांच्या लाचारीसाठी घरोघरी लोटांगण घालणारे राजकीय पुढारी या निकृष्ट कामाबाबत गप्प का आहेत, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. कोट्यवधींचा निधी खर्च होऊनही गावाचा विकास जैसे थेच राहिल्याने लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. या कामाची सखोल चौकशी करून दोषी ठेकेदार आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. निवडणुकीनंतर राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची भेट घेऊन या भ्रष्टाचाराचे पुरावे सादर करणार असल्याचेही स्थानिकांनी सांगितले. Janoday करिता मिलिंद माने, महाड.